विशाल पाटील यांची उमेदवारी फायनल, कवठेमहांकाळ येथे फटाके उडवून जल्लोष. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल दादा पाटील यांनी आज आपला अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवला असून विशाल पाटील यांनी घेतलेला धाडसी निर्णय योग्य आहे. विशाल दादा पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज ठेवल्याने कवठेमहांकाळ शहरात माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके उडवून आनंद व्यक्त केला. विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय घोरपडे सरकार गट व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी बोलून दाखविला. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून ठेवला आहे. बंडखोरी करीत विशाल पाटील निवडणूक लढविण्यावर ठाम झाले आहेत. या गोष्टीचा आनंद माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी फटाके उडवून जल्लोष केला. कवठेमहांकाळ शहरात जुने बसस्थानक व कुच्ची कॉर्नर येथे फटाके उडवून समर्थकांनी आनंद साजरा केला. यावेळी विजयाच्या घोषणा दिल्या आल्या. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माजी सरपंच कुमार घाडगे, माजी चेअरमन दिलीप झुरे, पांडुरंग पाटील, राजाराम घोरपडे, शरद पाटील, अशोक पाटील, नचिकेत पाटील, सुहास खैर, चैतन्य पाटील, गुलाब मकानदार यांच्यासह घोरपडे गटातील समर्थक, काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.